तीन वेळेला मंत्री होते, सहा वेळेला, सात वेळेला खासदार होते. कुणबी समाजाच्या किती मुलांना नोकऱ्या दिल्या अनंत गीतेने जाहीर करून टाकावं. चला, हिंमत असेल तर सांगावं ते. किती लोकांना व्यवसाय काढून दिले, किती लोकांना बेरोजगार दिला, उद्योग खातं त्यांच्याकडे होतं. काय केलं समाजासाठी सांगा ना, सांगा. एक वेळचे आपण राजकीय दुश्मन होतो. कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रू चांगला. अनंत गीते कपटी माणूस आहे. अनंत गीतेला देखील तिकीट पहिली देण्यासाठी मी शिवसेना प्रमुखांसमोर जमिनीवर बसलो होतो, जमिनीवरती, आणि तिकीट त्यांना दिली गीतेला. ओळख नाही त्याची. आणि माझ्या या कोकणामध्ये कुणबी आणि मराठा वाद लावण्याचं काम कुणी केलं असेल तर ते अनंत गीतेने केलं मतांसाठी. अनंत गीते या 5 वर्षामध्ये निवडून आले, कधी कुठं दिसत नाही. ते पाऊस पडला की जसं छत्का बाहेर पडतात, पाऊस पडला की अल्बा अल्बा उगवतो ना, अल्बी सिकंदरची अल्बी कधी खाल्लेत काय? तर अनंत गीते दिसले की समजाची लोकसभा निवडणूक आली. 5 वर्षात कुठंच नाही, तोंड नाही, अजिबात नाही. आणखी ज्या मतदारांनी निवडून दिलं ते सब कधी समजा अनंत गीतेंना भेटायला मुंबईला गेले, गीते साहेब काय पाहुणचार करतात हो, त्याला चहा, कॉफी, पाणी, जेवण, खाणं पिणं सगळं देतात. अनंत गीतेंसारखा सत्कार कोण करतो का हो? कोण कोण गेले कधी गीतेंच्या घरी? कोण गेले नसेल त्यांनी जाऊन एकदा बघा, एकदा जाऊन बघा. अहो, पाणी पण हा माणूस देत नाही, पाणी पण देत नाही. चहा आणि कॉफीनी नाश्ता आणि जेवण सोडून द्या. खाली एक मटका ठेवलाय आणि एक ग्लास ठेवलाय, त्याला ते रशी बांधून ठेवले. त्या मटक्यातलं पाणी तुम्हीच घ्या आणि तो ग्लास कोणतं घेऊन जाईल म्हणून ते बांधून ठेवले सकाळी. ही माणसं अरे जीवाचं रान करून तुम्हाला लोक निवडून देतात, मतदार निवडून देतात, आणि जी लोक तुमच्याकडे भेटायला येतात, साधे एक चहा देऊ शकत नाही तुम्ही, चहा देऊ शकत नाही तुम्ही, कोणाच्या सुखादुखाला नाही. 5 वर्षात कुठंच नाही, तर नको. कुणबी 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 म्हटलं ना तुम्ही. अनंत गीतेला माझं आज आव्हान आहे की त्यांनी 3 वेळेला मंत्री होते, 6 वेळेला, 7 वेळेला खासदार होते. कुणबी समाजाच्या किती मुलांना नोकऱ्या दिल्या अनंत गीतेने जाहीर करून टाकावं. चला, हिंमत असेल तर सांगावं ते. किती लोकांना व्यवसाय काढून दिले, किती लोकांना रोजगार दिला. उद्योग खातं त्यांच्याकडे होतं. काय केलं समाजासाठी सांगा ना, सांगा. ते अलिबाग पासून या गुहागरपर्यंत अनंत गीतेने असं बोर्ड दाखवून दाखवावं की हे हे काम माझं आहे म्हणून. सांगा, काही नाही.